Audio Jungle. Audio Jungle.
श्रद्धा अकॅडमीच्या तांबेंनी गिळंकृत केला कोट्यावधीचा भूखंड, महापालिकेच्या कारवाईकडे जनतेचं लक्ष. शहरातील प्रख्यात श्रद्धा अकॅडमीचे संचालक प्राचार्य तांबे यांनी खंजिरे मळ्यातील कोट्यावधीचा आरक्षित खुला भूखंड कथितरित्या गुळं गिळंकृत केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा भूखंड लहान मुलांच्या बागेसाठी आरक्षित असून सद्यस्थितीत तो अकॅडमीच्या पार्किंगसाठी वापरला जात असल्याचे निदर्शनास आले आहे. महापालिकेचे निर्देश पण कारवाईला विलंब. या प्रकरणी स्थानिक कार्यकर्ते चंद्रकांत कोष्टी यांनी सातत्याने पाठपुरावा करून हा प्रकार महापालिकेच्या निदर्शनास आणून दिला आहे. त्यानंतर महापालिकेने तांबे सरांना नोटीस बजावत अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश दिले. मात्र तांबे सर यांना या आदेशाला दाद द्यायला मुळीच तयार नाहीत.
काढायला आलो होतो, पण त्यांनी जे डॉक्युमेंट दाखवले त्यानुसार त्यांना नोटीस
त्यांनी संबंधित जागेचा करार मूळ मालक अजित खंजिरे
ते नोटीस पिरियड पिरियड संपल्यावर लगेच आम्ही डायरेक्ट
यांच्यासोबत झाल्याचा दावा करत अतिक्रमण हटवण्यास नकार दिला आहे.
आज दिलेलं
विभागामध्ये जबाबदा जबाबदारीची टोलवाटोलवी झाली आहे.
मोकळ्यात नाही, त्यांना इंटिमेट केलेलं आहे.
नगररचना विभागाच्या अहवालातही तांबे सरांचे अतिक्रमण स्पष्ट करण्यात आले असून अतिक्रमण हटवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
नेमकं काय कारण आहे तुम्ही तुम्ही अतिक्रमण न काढण्याचं? जे ज्यांचे जे भूखंड आहेत ते म्हणतात की आम्हाला नोटीस नाही दिलेली आहे.
मात्र नगररचना आणि अतिक्रमण विभाग यांच्यातील जबाबदारीच्या खेळामुळे कारवाई रखडत आहे.
नोटीस देऊन करा, सुप्रीम कोर्टाचे आदेश पण आहेत की कुठले अतिक्रमण काढताना त्यांना नोटीस देऊन अतिक्रमण काढणे आवश्यक आहे.
महापालिकेच्या अंतर्गत साटेलोटे असल्याचा आरोप देखील काही नागरिक करत आहेत.
नोटीस बजावली होती ना दोन महिन्यापूर्वी?
शिक्षण विक्रीचा बाजार केवळ भूखंडच नव्हे तर अकॅडमी विरोधात अन्य गंभीर आरोपही आहेत.
नोटीसला त्यांनी उत्तर दिलेलं आहे, पण हे आज काढता आम्ही काढायला येणार आहोत त्याची नोटीस दिलेली नाही त्यांना. ते नोटीस देऊन आम्ही लवकरच म्हणजे शॉर्ट पिरियडची नोटीस देऊन त्यांना ॲक्च्युली ही जागा
काही दिवसापूर्वी एका विद्यार्थ्याने आत्महत्या केल्यानंतर अकॅडमीतील मानसिक छळाला कंटाळून सदर घटनावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. स्थानिकांचे म्हणणे आहे की श्रद्धा अकॅडमी केवळ पैसेवाल्यांसाठीच आहे. गरिबांची प्रवेशावरून थेट हेळसांड केली जाते. तांबे यांची अकॅडमी भानगडींची नाही कमी अशा पद्धतीचं या ठिकाणी नागरिकांमधून बोलले जातं. तांबे सरांनी मेहनतीतून अकॅडमी उभी केली असली तरी त्यांच्या कार्यपद्धतीवर वारंवार शंका घेतल्या जात आहेत. मोठ्या जाहिराती, राजकीय वावर आणि संपत्तीच्या मोहातून सुरू झालेली अतिक्रमणाची मालिका त्यांच्या सामाजिक उत्तरदायित्व कितपत शिल्लक राहत ठेवते यावर आता चर्चेचं वादळ उसरत आहे आणि श्रद्धा अकॅडमीच्या बाबत नागरिकांमधून असंतोष उभा होत आहे. ग्रामदेवता न्यूजसाठी रफिक मुल्ला, कोल्हापूर.
हे आहे.
नाही, तुम्ही आता आता काय करा, आता फक्त दुसरं काम करा.
काय प्रोव्हिजन आहे, तर तुम्ही जर ओपन स्पेस जर वापर गैरवापर करत असेल तर डायरेक्ट आम्ही ताबा घेऊ शकतो.
तुम्ही काय करा पहिला,
आता हा गैरवापर होतोय ओपन स्पेसचा.
नाही ऐका की, तुम्ही आता पहिला काय करा, तुम्ही कब्जेपट्टी म्हणून जी घ्यायला आलाय, हिचा गैरवापर करायला लागले हा भाग वेगळा आहे. आता पहिला तुम्ही काय करा, तुमची कब्जेपट्टी दाखवा.
नाही नाही म्युनिसिपलमध्ये काय म्हणलं की खुली जागेचा खुली खुली जागेचा जर गैरवापर कोण करत असेल तर डायरेक्ट मनपा ताब्यात घेऊ शकतो.
तुम्ही आता पहिला कब साहेब तुम्ही मला कब्जेपट्टी दाखवा. तुम्ही आता काय करा, ताब्यात घ्यायची विषय, तुम्ही आता पहिला ज्या पद्धतीने आले की नाही आता कब्जेपट्टी घेण्यासाठी ती मला दाखवा जरा.
नाही नाही डायरेक्ट
कब्जेपट्टी दाखवा की, दाखवा की.
कब्जेपट्टी असते काय ते तुम्ही केलेली
म्हणजे ही जागेची कब्जेपट्टी तुम्हाला दिली असं तुमचं काय असेल दावा तर तो पण दाखवा.
नाही, कब्जेपट्टी पण दिलेली आहे.
मग आता तुम्ही हे पहिला कबूल करा की हे तुम्ही कब्जेपट्टी घ्यायला आले नाही.